नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, आज आपण अशा राजकीय हालचालींचा वेध घेणार आहोत ज्या केवळ नेत्यांच्या पक्षांतरापुरत्या मर्यादित नाहीत, तर जिल्हा राजकारणाच्या तक्त्यालाच नव्याने रंगू पाहतायत. बातमी तर प्रत्येकजण सांगतो, पण तिचं बारीक वाचन करत वास्तव समजून घ्यायचं असेल तर इथेच थांबा, कारण एक बातमी नुकतीच तुमच्या कानावर आली असेल. सांगली जिल्ह्यात तीन माजी आमदार विलासराव जगताप, राजेंद्र देशमुख आणि शिवाजीराव नाईक यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात प्रवेश केला आणि सांगली जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ उडाली. याआधीच लोकसभा आणि विधानसभा निवडणुका पार पडलेल्या असतानाही या प्रवेशाची वेळ आणि व्याप्ती काहीतरी सांगून जाते, कारण आता रण सजलंय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं. पक्ष बांधणीला नवे वारे लाभू लागलेत आणि त्या वाऱ्यावरच काही नेते पुन्हा नवीन पताका हाती घेत आहेत, असं प्राथमिक चित्र यावरून तरी स्पष्ट होतंय. विशेष म्हणजे हे तिघेही नेते वेगवेगळ्या टप्प्यांवर भाजपशी संबंधित होते. विलासराव जगताप आणि शिवाजीराव नाईक यांनी भाजपचा गड सांभाळला होता, तर राजेंद्र देशमुख यांचा प्रवास भाजप आणि शरद पवार गटामधून आता थेट अजित पवारांकडे वळलेला आहे. विशेषतः नाईक यांचं पक्षांतर म्हणजे थेट जयंत पाटील यांच्या नेतृत्वाला दिलेला राजकीय टोलाच मानला जातोय, कारण नाईक हे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या गडातले शिराळा तालुक्यातले मातब्बर नेते. त्यांच्या जाण्यानं शरद पवार गटाचं वजन केवळ सांगलीतच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात हलकं झालंय. या नेत्यांचा पक्षांतराचा इतिहास थोडा मागे वळून पाहिला तर एक स्पष्ट ट्रेंड लक्षात येतो. म्हणजे बघा, दोन हजार चौदा मध्ये मोदी लाटेत भाजपकडून विजयी झालेले हे नेते दोन हजार एकोणवीस मध्येही भाजपच्या रंगात रंगले होते, पण दोन हजार चोवीसच्या आधीच त्यांचं मन बदलू लागलं, कारण त्यावेळी फडणवीस यांच्यावर होत असलेले आरोप, भाजपची काही मुद्द्यांनी डागाळली गेलेली प्रतिमा आणि एकूण भाजप विरोधी महाराष्ट्रातील वातावरण बघता त्यांनी भाजपमधून काढता पाय घेतला. किंबहुना उमेदवारी, अंतर्गत वाद, अपक्ष लढती आणि नंतर पुन्हा पक्षांतर हा क्रम आता काही नवीन नाही. जगताप यांनी भाजपला साफ विरोध करून अपक्ष लढत दिली. देशमुख यांना उमेदवारी न मिळाल्यानं तेही अपक्षच लढले आणि नाईक यांनी थेट शरद पवार गटात प्रवेश करून पुन्हा अजित पवारांकडे वळले. पण ही केवळ राजकीय पक्षबदलाची कथा नाही, ही आहे एक सत्तेच्या समीकरणांच्या, व्यक्तिगत हितसंबंधांच्या आणि राजकीय वारसदारांच्या उभारणीची कथा. हाच खरा ट्विस्ट आहे.
एका नेत्याचा मुलगा अजूनही लवकरच साखर कारखाना काढणार तर दुसऱ्यांना बंद कारखाना सुरू करायचंय. कुणाचा भाऊ भाजपमध्ये आहे तर कुणाचा मुलगा आता राजकारणात तयार होतोय. आणि या सगळ्या हालचालींमागे आहे चौफेर विकास हे जुनच पण आजवर न साकारलेलं कारण समोर येतं. म्हणजे केवळ वैयक्तिक विकास अडलाय जो की राजकारणाच्या नावाखाली साधायचा असतो, तो विकास सुरळीत होण्यासाठीचा हा पक्षप्रवेश असल्याचंही अनेक राजकीय जाणकार म्हणतात. यामधली गंमत म्हणजे हे सगळे अजित पवार गटात गेलेत, पण खरं तर ते अर्थमंत्र्यांकडे गेलेत. अजित पवारांच्या जागी रामदास आठवले जरी अर्थमंत्री असते तरी हे तिकडेच गेले असते. किंबहुना विचारसरणी नाही, सत्ता जवळ हवीये, एवढाच या बदलाचा सार आहे असं बोललं जातंय. आता प्रश्न आहे, या नेत्यांनी गटबांधणीसाठी जे डावपेच खेळलेत ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कसे फळ देतील? काही जागा मिळाल्या तर अजित पवार गटाला जिल्ह्यात आधार मिळेल, पण हे सगळं अजूनही तडजोडीच्या राजकारणात अडकलेलं आहे. आता याचा फटका शरद पवारांना बसणार असला तरी ज्या महायुतीत अजित पवारांची ताकद वाढणार आहे तिथं याचा राजकीय परिणाम काय असणार हा मुद्दा महत्त्वाचा आहे. परिणामी भाजपचा विचार केला तर सांगलीचं राजकीय गणित बघता भाजपला याचा फार मोठा धक्का बसला असं सध्या तरी दिसत नाही. कारण भाजपकडं माजी तीन आमदारांपेक्षा कितीतरी पट जास्त ताकदीचे कार्यकर्ते, आमदार त्यांच्या विधानसभा मतदारसंघात आहेत. शिवाय एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की यापूर्वी हे तिन्ही नेते भाजपशी सातत्यानं एकनिष्ठ होते, म्हणजे भाजपशी त्यांची नाळ आहे. अशा परिस्थितीत अजित पवारांना निर्णायक क्षणी जपून पावलं टाकण्याची गरज भासू शकते असा सल्लाही राजकीय जाणकार देतात. शिवाय पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे भाजपचे जिल्ह्याचे पालक म्हणून पाहिलं जातं. शिवाजीराव नाईक, विलासराव जगताप, राजेंद्र देशमुख, पृथ्वीराज देशमुख, संग्राम देशमुख यांच्यासह काँग्रेस राष्ट्रवादीतील अनेक नेते भाजपमध्ये आणण्यात त्यांचं महत्त्वाचं योगदान आहे. या नेत्यांमुळे भाजपची ताकद वाढली. मात्र मागच्या काळात जगताप, देशमुख यांनी पक्षाची साथ सोडल्यानंतर आता पुन्हा ते दुसऱ्या पक्षातून महायुतीत सामील झाले आहेत. यावर ते काय भूमिका घेतात याकडे लक्ष असेल. आणखी एक मोठा प्रश्न म्हणजे जर उद्या दोन्ही राष्ट्रवादी पक्ष म्हणजे शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र आले तर या सर्व पक्षांतर करणाऱ्यांचं भवितव्य काय? हे नेते पुन्हा एका नव्या संधीकडे पाहतील का, की गटातीलच एखाद्या कोपऱ्यात त्यांची उठबैस होईल? हे सगळं बघणं रंजक ठरणार आहे. राजकारणात पक्ष बदलतात, चेहरे बदलतात, पण लोकांचे प्रश्न, लोकांची स्वप्ने तशीच तडफडत राहतात, हे मात्र नक्की आहे. राजकारणात पक्ष बदलतात, चेहरे बदलतात, पण लोकांचे प्रश्न, लोकांची स्वप्न तशीच तडफडत राहतात, हे मात्र नक्की.
हे असं सगळं सांगलीच्या राजकारणात सुरू आहे. सत्तेच्या खुर्चीसाठी चाललेली ही धावपळ शेवटी कोणाला फळते आणि कोणाला फसवते हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.